मी रूम चेंज केलेली आहे, पण ती रूम का चेंज केलेली आहे हे म्हणजे मी तुम्हाला सांगा त्या दिवशी थोडंसं सांगितलं. तर कसं आहे ना, आपण जेवढ्या मोठ्या कॉलनीत जातो तर तिथले लोक कसे म्हणजे त्यांना नोकरी वगैरे असते, म्हणजे अशी म्हणजे 50-60 हजाराची नोकरी किंवा बायकोला नोकरी, नवऱ्याला नोकरी, आणि त्यांना असं म्हणजे गर्व असते की बाबा आम्हाला नोकरी आहे. आणि असे लोक काय करतात की जे आपल्यापेक्षा खालचे असतात किंवा तुम्ही बघा तुमच्या आजूबाजूला असे लोक असते की ज्यांना नोकरी आहे आणि तुम्ही जर गरीब असाल तर ते तुम्हाला खालच्या नजरेने बघतात आणि त्यांना असं वाटते हे असेच आहेत, आलतू फालतू आहेत. जरी त्यांच्यापेक्षा आपण बेटर खात असो, म्हणजे चांगलं खात असेन, चांगलं राहत असेन, परंतु त्यांना गर्व असतो नोकरीचा. तर अशाच काही कारणामुळे मी ते रूम सोडलेली आहे. तर मी तुम्हाला त्याचं कारण म्हणजे ही माझी रूम पूर्ण सेट झाली की नक्कीच सांगणार आहे. परंतु कसं आहे ना, माझ्या आयुष्यात काय लिहिलेलं आहे देवाने काही समजत नाही. म्हणजे एकतर्फी मला आयुष्यात म्हणजे देव दुःख देतो, परंतु ते तारण्याची किंवा ते सोडवण्याची ताकदसुद्धा तो देवच देतो. आणि नेहमी मी एकच वाक्य लक्षात ठेवते, भिऊ नको, मी तुझ्या पाठीशी आहे. तर चला सुरुवात करूया आजच्या ब्लॉगला. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, एक लाईक करा, एक छानशी कमेंट करा आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेलची आयकॉन बटन दाबायला विसरू नका. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर आता इथली जागा तुम्हाला पण समजणार आहे की मी रूम चेंज केलेली आहे आणि काल माझी धांदल तुम्हाला आता व्हिडिओ दिसणार आहे. तर व्हिडिओला सगळ्यात पहिले एक लाईक करा, छानशी कमेंट करा आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथं स्वराची आंघोळ झालेली आहे, स्वराची तयारी करून दिली, स्वरा पण शाळेत गेलेली आहे आणि मी कालपासून प्रचंड थकलेली आहे, कारण काल दिवसभर सामान भरलं आणि इथं आणलं. आणि हे बघा मी तुम्हाला दाखवते आता. आज आहे प्रॉमिस डे आणि आम्ही चाललो आता सामान घेऊन. आमचं पॅकिंग झालेली आहे आमची. हे बघा मी तुम्हाला दाखवते. हे बघा आमचं सामान तयारी आहे सुरू. टेम्पो भरलेला आहे आमचा. चला आता आम्ही जात आहोत. गणेशजी चला ना, आज आहे व्हॅलेंटाईन डे आणि आजच्या दिवशी नाही प्रॉमिस डे आहे आज. आणि आम्ही चाललो बाबा आता सामान घेऊ आमचं. काय करावं मग आता.
माझा भाऊ भरत आहे सामान. गणेशजी पाहतात.
तर ही आहे माझी आधीची रूम, ते तुम्हाला माहीतच असणार आहे. तर इथं आमची सुरू होती म्हणजे रूम खाली करायची तयारी दोघं मिळून. आणि विशेष म्हणजे माझा भाऊ पण आला होता सामान भरू लागायला. आणि माहिती आहे का, ही कॉलनी छान होती, तसं काही आपल्याला काही प्रॉब्लेम नव्हता. परंतु असे काही इथं लोक होते ना, वेल एज्युकेटेड आपण जसे लोक म्हणतो की त्यांना नोकरी आणि पैशाचा एवढा गर्व असतो की ते दुसऱ्या लोकांना कमी लेखतात. परंतु ते हे विसरतात की ज्या देवाने किंवा ज्या सृष्टीने त्यांना निर्माण केलेलं आहे आणि त्यांना एवढं शिक्षण आणि हे जो पैसा दिलेला आहे ना, हे काही ना काही दिवसानंतर म्हणजे मातीतच जाणार आहे. परंतु जर तुम्ही एखाद्या व्यक्तीला माणुसकीने आणि आपुलकीने जवळ कराल ना, ते शेवटपर्यंत राहणार आहे. तर इथं माझा एवढा संपूर्ण पसारा मी भरत होती आणि कसं दुःखही वाटत होतं की इथं स्वामींचा मला सावली होती, इथं स्वराज असा खेळत होता, कारण कसं त्याला वागवायला कोणीच नव्हतं. त्याच्यात माहिती आहे का, काल वहिनीच्या दोन्ही मुलांना ताप आली होती, त्याच्यामुळे स्वराजला पण तिथं नेणं शक्य नव्हतं. आता तुम्हीच सांगा, एवढा मोठा पसारा आवरणे, बाळाला पण पाहणे, त्याच्यातल्या त्याच्यात माझा भाऊ आला होता म्हणून मला थोडीशी त्याचा सपोर्ट झाला. म्हणजे त्याने संपूर्ण सामान इकडून मला पॅक करू लागलं, दुसऱ्या रूमवर शिफ्ट करू लागलं, लाहू पण लागलं. आणि आम्हाला हे सामान नेईस्तोवर माहिती आहे का 2 वाजले होते. आणि माझ्या घरात किती सामान आहे हे तुम्हाला आज दिसणार आहे बघा. आता मला सांगा, एवढं मोठं सामान भरणं नंतर नेणं, असा एवढा त्रास झाला ना, एवढा मनस्ताप होता ना, असं वाटत होतं कधी कधी की डोकं फोडायचं की काय. परंतु कसं आहे ना की काल गणेशजींनी कामावरून सुट्टी काढली होती, माझ्या भावाने पण सुट्टी काढली होती. नेहमी नेहमी यांना पण त्रास होतो. तर आता दुसरी रूममध्ये मी जात आहे आणि कुठं जात आहे तर तुम्हाला सांगते, मी आईच्या घराजवळच आता रूम केलेली आहे. कारण कसं आहे ना, स्वराज आता पालथा वगैरे पडतो आणि त्याच्यामुळे कसं होतं की मला नुसतं त्याच्यावरच लक्ष ठेवावं लागतं आणि मी माझे कामं करू शकत नाही.
सामान भरणं झालेलं आहे. काय रे गडी,
तर त्याच्यामुळे आईच्या घरा इकडेच मी रूम घेतलेली आहे.
काय म्हणून आला?
आणि बघते मी आता, म्हणजे आई पण म्हणजे कशी राजी झालेली आहे.
तुला पैसे पाहिजे काय?
हा इथं हा मुलगा आम्ही रूम सोडून जात होतो आणि याच्याकडे आमचा दुधाचा उकळा होता, तर तो पैशासाठी आलेला होता.
किती झाले? आणून देतो मी संध्याकाळी.
म्हणजे लोकांना एवढा पण भरोसा नसते की बाबा देतील पैसे म्हणून.
अरे आता पैसे कुठे आहे?
तर तिथं मग या मुलगा पैसे मागत होता, तर मी त्याची पण थोडीशी शूटिंग केलेली आहे.
तुले काम आहे तर तसं महिन्याचा उकडा आहे ना बाबू, देतो ना पैसे, कुठे जात नाहीत ना.
पैसे द्या पैसे द्या करत होता तो. तर मी त्याला बोलली की बाबा आता सध्या चिल्लर नाही आहे माझ्याकडे, मी देते तुला.
त्याला सांगा तुमच्या भाषेत, तुम्ही कामाला संध्याकाळी आणता ना पैसे.
परंतु तो मुलगा एवढा हट्टी की तो पैसे घेतल्याशिवाय गेला नाही आणि मला पण कोणाचे पैसे डुबवायचे नाही.
ते आता सामान नेऊन देतील.
त्याच्यामुळे मी त्याला म्हटलं थांब थोड्या वेळ. तर तो माहिती आहे का पूर्ण टेम्पो भरेपर्यंत तिथंच थांबला.
त्याला सांगा तुम्ही कंपनीतून आणता म्हणून पैसे संध्याकाळी.
आणि स्वरा आमची बसलेली होती सामानासोबत, ती बघा.
तर ती बघा स्वरा सामानासोबत बसलेली आहे.
आणि कशी मुलांचे खूप हाल होतात जेव्हा आपण सामान म्हणजे इकडले तिकडे करतो ना, मुलांचे खूप हाल होतात. कारण की जेवण वेळेवर राहत नाही.
हा
त्याच्यातल्या त्याच्यात काल स्वयंपाक मी अजिबात केला नाही.
महिन्याचा उकडा आहे बाबू, मदत देत असतो का मी पैसे?
म्हणजे सामान आमचं 2 वाजेपर्यंत दुसऱ्या रूमवर शिफ्ट झालं आणि दुसऱ्या रूमवर शिफ्ट झाल्यानंतर आईने डबा आणला जेवायला.
इकडे चाललो तर संध्याकाळी पैसे भेटून जातील आणि नाही भेटले तर 500 रुपये घेतो उद्या. तुझ्या आईने पाठवत आहे.
काल मी स्वयंपाक केला नव्हता.
तो तेरा यहाँ कोई नहीं कि तेरा यहाँ कोई.
चला, आता आपलं ठिकाण बदललेलं आहे. आता तुम्हाला व्हिडिओ दुसऱ्या ठिकाणी पाहायला भेटणार आहेत. अरे थांबा थांबा, स्वराजला घेऊ द्या मला बरोबर. <laughs> तर आमची संपूर्ण पॅकिंग झालेली आहे. आता आपण निघत आहोत इथून. बघा, गणेशजी सामानाची तयारी करत आहेत. आज प्रॉमिस डे आहे. गणेशजीने मला प्रॉमिस केलेलं आहे की मी प्रत्येक रूम बदलताना सर्व सामान मीच घेणार, उचलणार आणि दुसऱ्या ठिकाणी सेट पण मीच करून देणार. आणि माझ्या स्वराजची बिचाऱ्याची सकाळपासून झोप नाही होत आहे. इकडे बघ बरं पिल्लू. हो.
ठीक आहे, ठेव ना, हे घेणं, पकडणे.
तोंडात पकडू का? जागा नाही ना माझ्याजवळ आता, एक पोरगा आहे माझ्याजवळ. चला मग आता बघूया. हे बघा, इथं तुम्हाला दिसतच असणार आहे. चला, लॉक वगैरे लावा. हा जो पसारा आहे, हे जे भांडे आहे ते पूर्ण घासलेले आहेत. त्याच्यानंतर हे एवढे मोठे कपडे मी रात्रीच धुवून ठेवले, कारण नळ आले होते तर. आणि हे एवढे मोठे भांडे घासून ठेवलेले आहे. इथं बघा पसारा. हे बघा, हे जे पार्सल जे आपल्याला येते स्पॉन्सरशिपसाठी, हेही सर्व आवरायचं राहिलं आहे. रॅकीमध्ये भांडे लावायचे आहे. रॅक फक्त इथं लावून ठेवलेली आहे. त्याच्यानंतर हा आपला गॅस ओटा. तर आज सकाळी गणेशजीसाठी डबा वगैरे केला. तर इथं हा पसारा पडलेला आहे. हे बघा, देव पण लावायचे फक्त ठेवून दिलेला आहे. नंतर आज सर्व आवरते मी. हे बघा, आणि ही रूम अजून एक लाईट नाही आहे इथं सध्या. आणि ही एक रूम सेट झालेली आहे. घर कच्चं आहे, आहे हे कौलारू आहे, परंतु जाऊ द्या, जशी परिस्थिती असली तसं राहिलं पाहिजे माणसाने, कारण कोणाचे कसे दिवस बदलतील हे सांगता येत नाही. आणि मी हॅपी आहे इथंही, कारण कसं आहे, जिथं आपण राहत होतो तिथं वेल एज्युकेटेड लोक होते, त्यांना कल्ला हल्ला वगैरे चालत नव्हता. म्हणायला ते टीचर होते, परंतु विचार एवढे खालचे दर्जाचे होते की प्रमाणाच्या बाहेर. टीचर असून ते दुसऱ्यांना सांगतात की बाबा समभाव ठेवा, एकमेकांविषयी प्रेम ठेवा. आणि आज आपल्या आजूबाजूंच्या लोकांना म्हणजे गरीब आहेत, म्हणजे त्यांना असं वाटतं आपल्याला नोकरी आहे तर काय आहे आणि काय नाही, तर कोणालाच कमी समजू नका. तर आता मी हे भांडे वगैरे लावते. स्वराजला घ्यायला त्याची आजी येत आहे, म्हणजे माझी आई येत आहे. स्वराजला आईकडे पाठवते. आणि हा प्रचंड प्रमाणात एवढा मला पसारा आज आवरायचा आहे. तर भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. उघडच आहे. स्वराजची आजी आली आता स्वराजला घ्यायला. उघडा आहे ना, है ना? जाय आता, येऊ नको 1-2 घंटे.